आणि मैदानाचं वैशिष्ट्य बघा, दादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हे मैदान या ठिकाणी आयोजित केलं. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातील आठ सुटला. आठ मध्ये सुंदर अशी लढत चालू. पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होतोय शेवटच्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर बक्याडोंचा आणि सर्जाचा निर्विवाद वर्चस्व. लढत झाली.